सोलापूर शहरामध्ये हा कार्यक्रम होत असताना शंकर नरोटे आणि त्यांचे सहकारी आले आणि मी पंढरपूरला तारीख दिली होती आणि त्या अनुषंगाने आज सोलापूरमध्ये येणार होतो आणि बोलवल्याच्या नंतर तात्काळ जसं मालक म्हणले तसं चेतनराव म्हणले की आम्हाला सोलापूरमध्ये वेळ द्या आणि म्हणून सोलापूरमध्ये वेळ दिली आपणही बहुसंख्येने उपस्थित राहिला आणि सत्कार समारंभ आयोजित केला आरजी इतिहास सांगितला खर तर वास्तविक पाहता आरजी सांगितलं तेच खऱ्या अर्थाने महत्वाच आहे कोणी व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सर्वोच्च स्थानावरती गेल्याच्या नंतर त्याचा आदर्श त्याचा संघर्ष त्याची मेहनत आणि त्या दिशेने आपल्याला आपलं आपल्या काय करता येईल का याच्यासाठी सत्कार समारंभ असतो आता मी तर व्हायचं तो झालोच आहे मी काय तुमच्याकडे शिफारस मागायला आलो नव्हतो की चला मला शिफारस करा काहीतरी होत आहे का बघा अशी शिफारस करायला आलो नव्हतो परंतु समाज जीवनामध्ये राजकीय जीवनामध्ये काम करत असताना जी आपल्याला जबाबदारी मिळालेली आहे ती जबाबदारी खऱ्या अर्थानं आपली स्वतःची नसून ती सर्वाची आहे ही भूमिका घेऊन या सत्कार समारंभाला मी उपस्थित आहे आणि म्हणून साठी शेवटी रक्तामध्येही लागत समाजसेवेकीच सेवेचं वृत्त हाती घेतल्याच्या नंतर अनेक संघर्षाला सामोरं जात असताना खर तर वास्तविक पाहता अलीकडच्या कालखंडामध्ये चांगलं काम करणं म्हणजेच आपल्याला यश मिळेल असं काही नसतं त्यामुळे मालकांनी काहीतरी सांगितलं की आम्हाला जिल्ह्याला मंत्री बघायला मिळत नाहीत तुम्ही तरी बर झालं बघायला मिळाले पण मी मंत्री नाही मी सभापती आहे त्यामुळे मी सगळ्या आमदारांचा सभापती आहे त्यामुळे आता तुम्ही तर माझ्या जवळचे मित्र आहात त्यामुळे स्वभाव आम्ही दोघे राज्यमंत्री बरोबरच होतो पण मी चौदा ते एकोणीसच्या मंत्रिमंडळामध्ये एक असा होतो की राज्यमंत्र्याचा मंत्री झालो कॅबिनेट मंत्री झालो पण कधीतरी समाजाच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये सुद्धा करता आग्रही राहिलो सोलापूर विद्यापीठ हे फक्त आपल्या जिल्ह्याच्या मर्यादित विद्यापीठ आहे बाळासाहेब शेळकेंनी त्या संदर्भामध्ये सांगितलं कुलगुरु महोदय देखील या ठिकाणी उपस्थित आहेत अनेक वर्ष हा प्रश्न प्रलंबित होता तत्कालीन मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे असल्यापासून या जिल्ह्याचे उपमुख्यमंत्री विजय सिंह मोहिते पाटील असल्यापासून हा प्रश्न प्रलंबित होता आपल्या महापालिकेने ठराव केला आपल्या जिल्हा परिषदेने ठराव केला आपल्या सगळ्या पंचायत समितीने ठराव केला नगरपालिकेने ठराव केला सगळ्या पक्षांनी ठराव केला तरी पण सोलापूर विद्यापीठाला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नामकरण करण्याचा प्रश्न प्रलंबित होता पण मी मंत्री झाल्याच्या नंतर हा प्रश्न पुन्हा एकदा अरणीवाला आणि तो निकालात काढण्याचं भाग्य मला मंत्रिमंडळाचा सदस्य म्हणून मिळालं आणि एकट्याच माझं श्रेय नाहीये आपल्या सगळ्या सोलापूर जिल्ह्याच्या सगळ्या लोकांचा श्री आहे मी त्यामुळे सगळे नावं घेतली पण ज्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं विद्यापीठाला नाव दिल्यानंतर चेतन नरोटेंनी सांगितलं की आम्ही ज्यावेळेस त्या विद्यापीठाची पदवी संपादन करतो त्यावेळेस वरती नाव आणि लोग येतो त्यावेळेस आपला ऊर भरून आल्याशिवाय राहत नाही आणि अशा पद्धतीचे प्रश्न ज्या वेळेस आपण लोकशाही मार्गाने सरकारमध्ये जातो ते प्रश्न सुटले पाहिजे त्याच्यासाठी काम करायचे तुमची आमची सर्वांची मागणी होती पुण्यश्लोक अहिलेदी होळकरांची जयंती ही शासनाच्या वतीने झाली पाहिजे आपण केली सतरा सालीच ती केली आणि म्हणून साठी हे काम करत असताना समय अचूक नेम धरण्याची मानसिकता आणि नेमकं का वातावरण काय हे आपल्याला कळलं पाहिजे तुम्ही म्हणताना हे कसं हे असं आहे कि औरंगाबादच नामकरण करायला चाळीस वर्ष लागली पण अहमदनगरचं नामकरण करायला फक्त सोळा महिने लागले अहमदनगरचं नाव आपण अहिल्या नगर करून दाखवलं आप्पा सांगत होते ना आम्ही चोंडीला गेलो तो बारीक होता अण्णा डांगे आले पण आप्पा सांगायला एक विसरले त्यावेळेस अण्णासाहेब डांगे ग्राम विकास मंत्री होते आणि ग्रामविकास मंत्री असताना आमचं गाव वेगळ्या पक्षाचं साहेब वेगळ्या पक्षाचे गावात त्यांच्यावर केस दाखल झाली का तर विकास करायला लागले असं होतं गावात नाव घ्यायची पंचायत होती आम्ही जिल्ह्याला नाव दिलं अहिल्यानगर जिल्ह्याला नाव आता कवामीत तुम्ही टीव्ही चालू करा अहिल्यानगर आणि अहिल्यानगर मध्ये घडलेल्या घटना अशी बातमी येते की नाही हे फक्त सोळा महिन्यात झालं दोनशे अठ्ठ्याण्णव जयंतीच्या टायमाला राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे चोंडीमध्ये आले आणि मी सांगितलं तुम्ही उस्मानाबाद आणि औरंगाबादचा प्रश्न निकालत काढला अहमदनगरचा का काढला नाही आणि प्रस्तावित केल्याच्या नंतर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं हे केलं पाहिजे तोपर्यंत तो एकनाथ हो तो। तो शिंदे साहेबांची माझी चर्चा सुरू होती त्यांनी सांगितलं हे नेमकं काय आपण तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणतो तुम्ही तर शिंदे सांगतात हे नेमकं मॅटर काय मी म्हणलं शिंदे घराण्यात अहिल्यादेवींचा जन्म झाला आणि पतीचा आडनाव होळकर होत मग ते म्हणले तुम्ही शिंदे आम्ही शिंदे एकच करायचं काय सांग म्हणला साहेब काहीच करायचं नाही आज घोषणा करून टाका एकनाथ शिंदे साहेब फडणस साहेबांचं भाषण संपल्यानंतर उठले आणि त्यांनी सांगितलं एक वर्षाच्या आत अहमदनगरचं आहिला नगर करणार सोळा महिन्यात कारवाई झाली लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव दिल्लीला पाठवला आणि विधानसभेची निवडणूक लागण्याच्या अगोदर तो प्रस्ताव मंजूर होऊन कारवाई झाली शेवटी आता नाव दिलं आणि काय होणार काय ना होणार अनेक लोक चर्चा करतात पण तो आपला अभिमान आणि स्वाभिमान आहे याच्यासाठी नाव दिलेलं आहे आणि अशासाठी हे काम करत असताना खऱ्या अर्थानं विद्यापीठाला नाव दिलं जिल्ह्याला नाव दिलं त्याचबरोबर आता महापालिका मुंबईची आहे तिथे एक ठराव प्रलंबित होता ठराव काय प्रलंबित होता तर कॅन्सर हॉस्पिटलला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं नाव देण्यासाठी ठराव प्रलंबित होता आमच्या बंधू तिथं अॅडिस्टल म्युन्सिपल कॉर्पोरेशन असल्यामुळे त्यांनी हे सांगितलं मला ते म्हणणं ह्याचं काय करावं लागेल म्हणलं तू काहीच करू नको माझ्याकडे दे ठराव त्याला एक पत्र जोडलं आणि मुख्यमंत्र्याला पाठवून दिलं आणि त्याची लक्षवेधी सभागृहात आणली लक्षवेधीला उत्तर देण्याच्या अगोदर त्या हॉस्पिटलचं नामकरण झालं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर कॅन्सर हॉस्पिटल तुम्हाला कोणाला बघायचं असेल तर अटल सेतूवरून आपण ज्यावेळेस जा मुंबईमध्ये जातो त्यावेळेस रात्रीच्याला अटल सेतू संपण्याच्या अगोदर वर पिवळ्या अक्षरामध्ये ते नाव दिसतं निळ्या अक्षरामध्ये नाव दिसतं सभापतीचा चार्ज घेतला हे ग्रंथ झालं चर्च घेतला एक आपला अहिल्यादेवींचा पुतळा आहे मी म्हणलं हे आणि मी ते चर्च घेतलाच राहतो माझा पत्ता पण आपा पुणे अहिल्यादेवी होळकर बस स्टॉपच्या जवळ मी राहतो सध्या अशासकीय स्टॉप डोक्यात मुंबईचा पुतळाने एक महिना उशीर केला त्यांना बोलून घेतलं मी म्हणलं हे आणि मी ते माझा पत्ता पण श्लोक अहिल्यादेवी होळकर बस स्टॉप काय अशासकीय केला के एक महिन्याच्या तिथलं सुशोभीकरण करा पाहिजे तेवढा पैसे खर्च करा आणि एकतीस मे च्या पूर्वी त्याच पूर्ण जीर्णोद्धार करण्याची जबाबदारी त्यांनी मान्य केली आणि ते काम करायला सुरुवात केली किया मोटर्स प्रेजेंटिंग लिल न्यू सेल्टॉस सेवटीन ऑटोनॉमस ॲडव्हान्स फीचर फिफ्टीन स्टँडर्ड सेफ्टी फीचर्स पॅरारोनिक सन आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक एट कलर्स मध्ये उपलब्ध नव्या सेल्टॉस्टी शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा पत्ता सेलिब्रेट किया शोरूम सोलापूर पुणे महामार्गावर कोंडी सोलापूर संपर्क अठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी असा आहे हे काम करत असताना हे सगळे प्रश्न जर सुटले पाहिजे झाले पाहिजे सामाजिक प्रश्न पण आहेत कुणाच्या ऍडमिशनचा आहे तर कोणाच्या हॉस्टेलचा आहे तर कोणाच्या आपल्या सगळ्यांचा असतो आरक्षणाचाही प्रश्न तेही सुटले पाहिजे पण माझं सांगणं आहे अचूक नेम धरण्याची आणि समय सूचकता आपल्याला जर कळली माणसाची म्हण आहे नाक दाबलं तरच तोंड उघडतं आणि बाळ रडलं तरच आई पासते बाता है आपन ते आपन ते थरवलो आता ह्याच्यातलं नेमकं कोणतं आपण ठरवायचं आहे की आपण ते ठरवलं पाहिजे आता तुम्ही सगळे भाषण माझा सत्कार करणार आणि तुम्ही सांगणार हे संविधानिक मोठ्या पदावर आहेत मोठ्या पदावर असे चार चार वेळा सांगणार की माझ्या बोलण्यावर मर्यादा येतात त्यामुळे आपण ह्याच्यातून काय घ्यायचं काय नाही घ्यायचं हे सुद्धा आपल्या लक्षात आलं पाहिजे शेवटी कोणत्याही पदावर माणूस गेला तरी आपले प्रश्न सुटले पाहिजे मला असे अनेक जण सांगतात की आता तुम्ही संविधानिक पदावर आहे तुम्हाला बोलता येत नाही अरे मी म्हणलं मी भाजपचा नसतो तर संविधानिक पदावर गेलो असतो का आणि माझ्या पदाची मुदत संपल्यानंतर परत मला पक्ष येते देईल का त्यामुळे मी संविधानिक पदावरती त्या प्रिमायसिस मध्ये मी त्या प्रिमायसिसचा हेड आहे याच्यात काही शंका नाही हे कायद्यात आहे माझं सगळ्यांना ऐकावं लागतं आणि ऐकल्याशिवाय भागच नाही सभागृह बंद म्हणलं का चालू राहतं का बंद होतं की नाही आता त्याच्या पुढचं काय विचार न मी सभागृहात गेल्याशिवाय राजदंड ठेवल्याशिवाय सभागृहात चालू होतं का नाही म्हणजे बरोबर आहे की नाही जेव्हा चालू तेव्हा चालू जेव्हा बंद म्हणेन तेव्हा बंद अशी सगळी परिस्थिती आहे जास्त खोलात जाऊन कॅमेऱ्या पुढं बोलणं योग्य नाही आणि म्हणून साठी बोलायलाही हरकत नाही मी लातूरला ती स्टोरी सांगितली माणूस काही आईच्या पोटातून शिकून येत नाही काय होतो मी सभापती कवा कधी झालो अगोदर नाही झालो आता तो माझ्यासाठी नवीनच अनुभव होता तुमचे मालक म्हणले चांगले बरं आहे आमचे खास मित्र आहेत जुने माणसं मी कधी विसरत नाही आणि विसरण्याचं कामही नाही चाळीस वर्षापासून तीच माझी परिस्थिती आहे नानजी पाटील देवका ते दे। बारामतीला जयंती घ्यायची तेव्हा गाड्या भरून मी चुंड येऊन जायचो तिकडे जयंतीला जायचो की नाही ना ती सभापती झाल्यामुळं सभापती झालो त्याच्यामुळं आपल्याला दिलेली जबाबदारी छोटी आहे का मोठी आहे हे महत्वाचं नसून आपण त्या पदावर गेल्याच्या नंतर काय काम करतो आणि लोकांना कशा पद्धतीनं वागणूक आणि दिलासा देतो हे महत्वाचं असतं आणि म्हणून साठी या पदाची गरिमा का मोठी आहे तर सगळेजण लोक चर्चेत आता सध्या चर्चा करतात की एवढा सभापती याच्या अगोदरचा कधी फिरलाच नाही मी सभापती फक्त सातव्या क्रमांकाचा आहे माझ्या अगोदर सहा सभापती झालेत आणि सगळे सभापती सत्तर आणि ऐंशीच्या पुढचे होते आता माझं कम कमी होईल त्याला मी काय करू मला एका जागेवर हो बसवत नाही त्याच्यामुळे फिरावं लागतंय आणि म्हणून शंकरला सांगितलं चेतन आहे तिकडे काळे मी येईल तर सगळ्याला बोलवा मी आल्याने तुमची किंमत जाणार नाही किंमत वाढेल आणि म्हणून सगळ्याची किंमत वाढवण्याचं हे पोस्ट आहे ज्याच्या घरी चा चहाला गेला त्याची नाही किंमत वाढली तर मी त्याचं वसूल करून देईन सगळं हे मिरवायचंच पद आहे आता सकाळी एका ठिकाणी गेलो एक निवेदन नाही एक माणूस म्हणला नाही फोन करा अजून त्यांना माहीतच तरी कसे निवेदन घेऊन येते आणि कोणाला फोन करा म्हणते सांगायचं झालं त्यांच्याकडे खातं कोणचं माहीत नाही कोणाला काम सांगावं ते माहीत नाही पण माझा फोन कॉल आणि काम सगळ्याला चालतं तुमच्यासाठी सांगतो काही बी कधी बी आलं तरी सांगा आपल्या कुलगुरींनी सांगितलं की नाही आता काय सांगितलं विद्यापीठामध्ये जवळपास अडीचशे एकर जमीन फॉरेस्ट आहे फॉरेस्ट लँड आहे आणि तेवढीच जवळपास ही आपल्याकडे आणि आता आपण जिथं प्रशासकीय इमारत बांधली आहे आणि स्टॅच्यू बांधलाय तिथं आम्हाला जाता येत नाही आता हे सांगितलं तुम्ही ऐकलं की नाही मी काय कृषी मंत्री आहे का नाही मी काय उच्च तंत्र शिक्षण मंत्री आहे का आणि मी काय फॉरेस्ट मंत्री नाही पण या तिन्ही मंत्र्याला माझ्या दालनात बोलून या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाचा प्रश्न लावण्याची मार्गी लावण्याची जबाबदारी माझी आहे आणि ती बैठक कुलगुरू महोदय माझ्या दालनात होईल तिन्ही मंत्री माझ्या दालनात येतील अशी ही पोस्ट आहे बारकी आहे का एका एकाला भेटायचं म्हणलं हे कधी भेटते आहे असं योग्य माणसाला योग्य काम सांगितलंय काळजी करू नका येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत ही पुणे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठाची बैठक माझ्या विधान भवनाच्या दालनात तीन मंत्री आणि आवश्यक त्या अधिकाऱ्याच्या समवेत बैठक लावली जाईल शेवटी प्रश्न सुटले पाहिजेत प्रश्न मार्गी लागले पाहिजेत आणि त्यामुळं मी आज आपल्या विद्यापीठाला देखील या कार्यक्रमाच्या नंतर भेट ठेवलेली आहे आणि म्हणून साठी खऱ्या अर्थानं सांगतो सामाजिक जीवनात असो की आपल्या वैयक्तिक जीवनात असो की राजकीय जीवनात असो प्रत्येक माणूस या भूतलावर जन्म घेऊन जन्माला आल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनामध्ये एक महत्वाकांक्षा आहे ही महत्वाकांक्षा जर पूर्णत्वाकडे घेऊन जायचं असेल तर आपल्या सभोवतालचं अॅटमॉस्फिअर आपल्या सभोवतालचा सरकमटन्सेस आपल्याला फेवरेबल वातावरण निर्माण झालं पाहिजे आपल्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे पण फक्त आपल्यालाच लोकांनी मोठं बनलं पाहिजे आपण मात्र कोणाला मोठं नाही म्हणलं पाहिजे हे मनातलं काढून टाका दुसऱ्याला ज्या वेळेस आपण मोठं म्हणू त्याच वेळेस लोक आपल्याला मोठं म्हणत असतात आणि म्हणून साठी काहीतरी आपण हे ध्यानात मनात ठेवलं पाहिजे त्याच वेळेस आपलं लक्ष भेदता येतं आणि म्हणून सांगतो की मी ज्या ज्या वेळेस सांगतो की मी एक वेळेस दोन वेळेस निवडून आलो पण बारामतीची नानजी पाटलाची देवक वक्रदृष्टी दृष्टी आमच्यावर पडली आमच्या मतदारसंघामध्ये आमच्या विरोधात माणूस उभा राहिला नाही बाहेरून पार्सल आलं ना आमचे दोनदा पराजय झाला आता तर हात घ्यायला आलेला कार्यक्रम सहाशे बावीस मतांनी पडलो तोंडाला आलेला घास पण ढगमगलो नाही पहिल्यांदा हरलो त्यावेळेस विधान परिषदेचा सदस्य झालो आणि दुसऱ्यांदा हरलो त्यावेळेस एक दिवस कमी असताना मतदानाचा वीस वीस ला मतदान झालं बघा नोव्हेंबरला मी एकोणीस डिसेंबरला बरोबर महाराष्ट्राचा सभापती झालो मतं अशी तशी पडली नाहीत एक लाख सव्वीस हजार चारशे तेहतीस ती, ते, मतदान घेतलं हे मतदान एवढं आहे की पराजित उमेदवार झाले त्याच्यात राज्यात चौथ्या क्रमांकाचं मतदान आहे आणि एवढ्या कमी फरकाने पडलो की पडलेल्या उमेदवारात मी राज्यात सहावा आहे दोन्ही यादीत फक्त राम शिंदेचं एकमेव नाव आहे राज्यात जास्तीत मत घेऊन आणि कमी फरकाने पडणारा हा काय रेकॉर्ड नाही पण राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून आले त्या एकशे सत्त्याण्णव आमदारापेक्षा एक जास्त मतदान आहे पक्षाला दखल घ्यावा हो लागेल की नाही मी काय गोट्या थोडी खेळलोय आणि लढलोय बरोबर नानजी पाटील कुणावर आहे बारामती वारा बरोबर लढलोय आणि सहाशे बावीस माताच्या फडकानी पडलोय त्याच्यामुळे राम शिंदेची काय अवकाळ आहे काय इतिहास आहे आमच्या वडिलाचा काय इतिहास आहे चुलता काय पुतण्या काय काकू काय नातू काय कोण नाही राम शिंदेच पुढे काय नाही मागे काय नाही समोरच्या गड्याचा काय इतिहास आहे चार वेळा मुख्यमंत्री घरात पाच वेळा उपमुख्यमंत्री घरात देशाचे संरक्षण मंत्री देशाचे कृषी मंत्री देशाचे देशा देशा विरोधी पक्ष नेते राज्याचे विरोधी पक्ष नेते आणि पक्ष फुटला तरी घरात तीन खासदार त्यांच्यावर माझी लढत आणि माझ्या किमतीपेक्षा त्यांची किंमत सहाशे बावीस मतानी जास्त साठ वर्षाचा इतिहास आहे राजकारणातला त्यांचा आपलं काय आणि आपल्यापेक्षा त्यांची किती किंमत जास्त सहाशे बावीस आणि आता दोन हजार एकोणतीस ला तेवढं सहाशे बावीस आता कव्हर करायचंय त्याच्यामुळे आता सभापती झालोय सभापती झाल्याच्या नंतर खालचं खेळतच नाही आपाने सांगितलं भविष्य मोठं बघायचं स्वप्न मोठं बघायचं देशाचे विश्वनेते तिसऱ्यांदा सलग पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना घरचे सगळे घेऊन भेटायला गेलो आज तागायत अकरा वर्षात लॉन वरचा फोटो कोणत्याही राजकीय नेत्याचा नाही राम शिंदे सोडून आणि त्यांना निमंत्रण दिलं डॉक्टर शंकर दया शर्मा अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहाण्णव ला चोंडी मध्ये आले तर आता आमची विनंती आहे की तुम्ही देखील व्या जयंतीला पुण्य जयंतीला त्यांच्या जन्म घ्यावी यावं ही त्यांना मी विनंती केली आहे स्वप्न मोठं बघायचं मी जर स्वप्न बघितलंच नसतो चोंडी मदे दी गेले है। मदी कुनी तर आमच्या चोंडीमध्ये अहिल्यादेवी गेल्याच्या नंतर पहिला सिंध्याचा सरपंच झालाय म्हणून तीनशे वर्षात मध्ये कुणीच सापडला नाही शिंदे मी शेवट तीनशे वर्षानंतर नंबर लागला हे सांगायचंय मला हे यांच्यासाठी सांगायचंय की आपण ज्यावेळेस महत्वाकांक्षा घेऊन काही गोष्टी करतो त्यावेळेस त्या नीट नटक्या आणि चांगल्या केल्या पाहिजे पराजय झाला म्हणून काय झालं पराजय झाला म्हणून काही झालेलं नाही आपली दिशा नीट असली पाहिजे आपल्या डोक्यात नीट कार्यक्रम असला पाहिजे त्यामुळं निश्चित स्वरूपामध्ये हा सोलापूरकरांचा सत्कार माझ्या ध्यानामध्ये मनामध्ये राहील अतिशय शंकरराव चांगलं नियोजन केलं लोक किती आहेत आणि कसे त्याच्यापेक्षा इकडे कसे आहेत मालक हजार आहेत हे महत्वाचं आहे त्यामुळं येणाऱ्या कालखंडामध्ये तुम्ही मनामध्ये शंका कुशंका आणू नका नाहीतर शंकर नरोटेंनी कार्यक्रम घेतला सभापती झाला काय काम आहे तेच माहीत नाही काय सांगावं तेच माहीत नाही त्याच्यामुळे एक कुलगुरूच्या कामाची झलक सांगितली त्यामुळं काही अडचण नाही कोणाचंही कुठलंही काम असेल तरी मी करू शकतो त्यामुळं काळजी करायचं काही कारण नाही आणि म्हणून तीनशेवी जयंती पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती आहे आणि संपूर्ण राज्यभर आणि देशभर ही जयंती साजरी होत असताना आपल्याला आहे आपांनी ज्या पद्धतीने सांगितलं की साडेबारा हजार जीर्णोद्धार जे मोगलांच्या नाजधूस झालेले मंदिरांचे जीर्णोद्धार केले अन्नछत्र बारवा घाट बांधले असं पुण्यकर्म धर्म आणि देश वाचवण्याचं ज्यांनी आपल्या एका महिलेने तीनशे वर्षापूर्वी केलेलं आहे तेच खऱ्या अर्थानं आपल्याला विचार भविष्यकाळामध्ये आदर्श ठेवले पाहिजेत हे भविष्यकाळामधील हे विचार तुमच्या आमच्या मनावर ध्यानात ठेवून निश्चितपणाने मार्गक्रमण केल्यानंतर आपल्या जीवनामध्ये आनंद आणि चैतन्य आल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्याला मला या निमित्तानं आमचा जो काही मान सन्मान सत्कार केला त्याबद्दल ॲडव्होकेट शंकर पलवान नरोटे आणि त्यांचा रुद्र उद्योग समूह यांचं आणि आपणा सर्वांचं मी मनापासून ऋण व्यक्त करतो आभार मानतो आणि माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र जय मल्ला होंडाच्या बाईक ची स्मूथ राईड आता सवलतीच्या दरात उपलब्ध खरेदी करा आणि मिळवा दहा हजार शंभर रुपयांची सवलत अधिक माहितीसाठी आजच कायझन होंडा शोरूम ला भेट द्या कायझन होंडा हॉटेल कामत समोर ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक सोला संपर्क पंच्याण्णव